तीन ते चार दिवसांपूर्वीच मी तुमच्याबरोबर रवा बेसन ढोकळा शेअर केला, जो की आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीचा टच त्याच्यामध्ये होता. त्याच्या खाली मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या की ताई स्वीट होम मध्ये जो ढोकळा मिळतो म्हणजे अर्थातच गुजराती स्टाईल खमण ढोकळा, तर त्याची रेसिपी आमच्याबरोबर शेअर करा. तर ही घ्या, आज मी तुमच्यासाठी आलेली आहे अगदी परफेक्ट असं प्रमाण घेऊन आणि कुठल्याही गोष्टीची तुम्हाला या रेसिपीमध्ये कमतरता जाणवणार नाही. तुम्ही ज्यावेळेस ही रेसिपी ट्राय करताल त्यावेळेस तुम्हाला ज्या अडचणी येतील त्याची उत्तरं अगोदरच देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला परफेक्ट अशी करायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ढोकळा करण्यासाठी एका बाउलमध्ये आपण घेत आहोत चार मोठे चमचे पिठी साखर, लिंबू सत्व घेतोय आपण एक टेबलस्पून. जर तुमच्याकडे हे लिंबू सत्व नसेल तर याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घ्यायचा आहे, पण लिंबाचा रस घेत असताना हे जे मोठे टेबलस्पून आहेत ते दोन टेबलस्पून घ्यायचा आहे. रिफाइंड तेल दोन टेबलस्पून, अर्धा टीस्पून मीठ. आपण या कपानं बेसन पीठ मोजून घेतलेले त्यामुळे याच कपामध्ये मोजून आपण एक कप पाणी घेत आहोत. आणि यातलंच सगळं पाणी न टाकता अगदी थोडंसं म्हणजे साधारण पाव कप पाणी मी इथे ओतून घेतेय. आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचंय साखर विरघळेपर्यंत. ही प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला साधारण दोन मिनिट लागतात, म्हणजे ते सगळं जे मिश्रण आहे ते एकजीव असं होतं. ढोकळा करताना मी हळद वापरणार नाहीये. जर तुम्हाला हळद वापरायची असेल तर तुम्ही या स्टेजला या पाण्यामध्येच हळद टाकायची. साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि पाण्याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा झालाय. आता या स्टेजला इथं बरोबर मोजून दोन कप बेसन पीठ घेतलेले आणि मोजल्यानंतर ते चाळून घेतलेले, कंपल्सरी आपल्याला चाळून घ्यायचंय. तर सगळंच टाकून घ्यायचं एकदम. आणि आता हे एकत्रित करून घेऊयात. इथे आपलं मगाचं जे पाणी आहे शिल्लक राहिलेलं एक कप, तर ते देखील आपण थोडं थोडं करून टाकणार आहेत. बेसन पीठ कशासाठी चाळायचं, तर पहिली गोष्ट म्हणजे बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे ज्यावेळेस आपण मिश्रण तयार करतो त्यावेळेस त्याच्या गुठळ्या होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला ढोकळा असा मौसूद आणि जाळीदार होण्यासाठी मदत होते. तर सुरुवातीला आपण जेवढं पाणी टाकलेलं ना त्याच्यामध्येच हे पूर्ण जे मिश्रण आहे ते आपल्याला अशा पद्धतीचं एकदम स्मूथ करून घ्यायचंय आणि नंतर राहिलेलं पाणी टाकायचं.
पाणी टाकल्यानंतर आपलं बॅटर अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. आता झाकून ठेवायचं दहा मिनिटांसाठी. तयार झालेला बॅटर कमीत कमी दहा मिनिट रेस्टसाठी ठेवणं गरजेचं आहे. मग तेवढ्या वेळेत काय करायचं, ज्या कढईमध्ये तुम्ही तो वाफवून घेणार आहेत ना त्याच्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा. पाणी उकळायला म्हणजे मोठा फ्लेम केला तर पटकन उकळलं जातं. दोन ग्लास साधारण पाणी यामध्ये मी टाकून घेतलेले, पाणी जास्त लागतं. कमी फ्लेम केल्यामुळे काय होतं, बरोबर दहा मिनिट इकडे याला उकळायला लागतात आणि तिकडे तो रेस्ट होतो. तोपर्यंत टीनला आपण तेल लावून घेऊयात. दहा मिनिट झालेले आहेत आणि आता आपण परत एकदा आपल्या ह्या बॅटरकडे वळूया वळूयात. तर अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर आहे. यामध्ये आता आपण सोडा टाकतोय. रेग्युलरचा आपला जो भज्यांमध्ये वापरतो ना तोच सोडा आहे. असा मोकळा करून घ्यायचा आणि नंतरच इथं हा मी टीस्पून घेतलेला आहे. एक टीस्पून आपल्याला हा सोडा टाकून घ्यायचा आहे. याच्यावरती अगदी थोडंसं म्हणजे एक टेबलस्पून पाणी ओतून घ्यायचं आहे आणि आता हे आपण एकत्रित करून घेऊयात. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. सोडा सगळ्यात शेवटी टाकायचा, ज्यावेळेस टीन डायरेक्ट त्या कढईमध्ये जाणार आहे ना त्यावेळेस. तर हे अशा पद्धतीनं फेटून घ्यायचंय. तुम्ही आपलं बॅटर बघू शकता, मस्त हलकं असं हे झालेलं आहे. आणि हे फेटताना पण व्यवस्थित फेटायचं बरं का, नाहीतर व्यवस्थित जर फेटलं गेलं नाही तर सोडा एके ठिकाणीच राहतो आणि मग तो काही ठिकाणी कच्चा राहतो, काही ठिकाणी असा वरती उभारून येतो, जाळी येते आणि काही ठिकाणी खाली बसलेला राहतो. आता हे व्यवस्थित असं एकत्रित झालेलं आहे. आता हे कधीपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय माहितीये का, इथं तुम्ही बघताय का असे हलके हलके बबल्स या बॅटरमध्येच निर्माण झालेले आहेत. त्या वेळेपर्यंत आपल्याला हे फिरवत राहायचंय, ह्याच्यापेक्षाही जास्त नाही ते फिरवत राहायचं, नाहीतर आतली हवा सगळी बाहेर निघून जाईल. टीनमध्ये ओतून घेऊ, हलका असं त्याला टॅप करायचंय. आता आपल्याला काय करायचंय, हे झाकून ठेवायचंय आणि गॅसचा फ्लेम मी लोच ठेवलेला आहे. लो फ्लेमवरती आपल्याला याला जवळजवळ पंचवीस मिनिटं उघडून अजिबात बघायचं सुद्धा नाहीये. तर आता जवळजवळ तीस मिनिट झालेले आहेत आणि तीस मिनिटांनंतर आपण आपला ढोकळा उघडून पाहूयात. तर तुम्ही बघू शकता वरती छान अशी याला जाळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करतेय, काढून घेऊयात आणि थंड करून घ्यायचा. आता एवढ्या वेळामध्ये आपला ढोकळा पूर्णपणे असा थंड झालेला आहे आणि याच्या जर तुम्ही कडा बघितल्या ना तर ह्या सुद्धा कड्या अशा मोकळ्या झाल्यात. आता आपण चाकून असा सेपरेट करून घ्यायचा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला ढोकळा छान अशा पद्धतीने डीमोल्ड झालेला आहे. आता हा आपल्याला ज्या साईजमध्ये तुम्हाला हवाय त्या साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही आपला हा ढोकळा बघू शकता आणि याच्या आतली जाळी सुद्धा तुम्ही बघू शकता. छान मस्त लुसलुशीत आणि जाळीदार असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. याच्या आतला जो स्पंज आहे ना तो आपण ज्यावरती ज्यावेळेस याच्यावरती फोडणीचं पाणी ओततो त्यावेळेस सुद्धा तो आणखीन जास्त फुलतो आणि जो स्पंज आहे तसा मोकळा होतो. एकसारखा सगळीकडून व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि शिवाय जाळी सुद्धा सुंदर अशा पद्धतीची त्याला सुटली आहे. तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. आता हे तेल गरम करून घ्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, तीन हिरव्या मिरच्या दोन तुकडे करून घेतलेल्या. हिरवी मिरची चांगली तळ असली की याच्यामध्ये मी एक कप भरून पाणी ओततेय आणि दोन टेबलस्पून पिठी साखर. आता याला आपल्याला उकळी येऊ द्यायची. थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं. एक उकळी आली की आपली ही फोडणी तयार होते. गॅस बंद करायचा. छान जाळीदार मऊसूद असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. फोडणीचं पाणी सुद्धा याच्यावरती ओतलंय, पण पाणी ओतल्यानंतर एक पाच ते दहा मिनिट तरी आपल्याला अशी थोडीशी वाट पाहावी लागेल, कारण की काय होतं पाणी ते शोषलंही पाहिजे आतमध्ये पर्यंत आणि मग नंतर तो ढोकळा खायचा. थोडा वेळ याच्यामध्ये ही फोडणी मुरू दिल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मगाशी जी जाळी तुम्हाला दिसत होती ना ती त्याच्या आतमध्ये आणखीन गॅप निर्माण झालेला आहे आणि आणखीन जास्त स्पॉन्जी असा आपला ढोकळा दिसतोय आणि आकाराने सुद्धा तो थोडासा मोठा झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान मस्त असा आतल्या साईडनं सुद्धा हा ढोकळा झालेला आहे. जाळी बघू शकता आतली. मस्त भारी एकदम मस्त परफेक्ट असा आपला हा खमण ढोकळा तयार झालेला आहे. कुठेही घशामध्ये गेल्यानंतर चिटकत नाहीये किंवा आपण जो म्हणतो ना टाळूला वगैरे चिटकवतो तसा काहीही प्रकार होत नाही. अगदी परफेक्ट. आणि तुम्ही याच्या आतमधली जाळी बघू शकता, भन्नाट असा झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा. आज दिलेलं मी हे प्रमाण अगदी योग्य असं प्रमाण आहे. तुम्ही फक्त जे आपले मेजरिंगचे स्पून असतात आणि जो कप असतो ना त्याचा वापर करा, कारण की काय होतं अशा पद्धतीच्या ज्या रेसिपीज असतात ना त्याला प्रमाण खूप जास्त महत्वाचं असतं. मी जरी तुम्हाला म्हटलं की नाही वाटी घ्या, वाटी घेतलं तरी प्रत्येकाच्या घरातली वाटी वेगळी असते आणि पोहे खाण्याचा चमचा सुद्धा वेगळा असतो. त्यामुळे ही रेसिपी मी ज्या पद्धतीनं आणि ज्या प्रमाणात घेतलेली आहे त्याच प्रमाणात घेऊन घरी ट्राय करा. शंभर टक्के तुमचा ढोकळा सुद्धा असाच होणार जसा माझा झालेला आहे.